खरं सांगते ना, आम्ही नाटक वगैरे मी काहीच करत नाही आहे. मी एकदम जे रिअल आहे तेच तुम्हाला तुमच्यासमोर प्रेझेंट करत आले आणि तुम्हाला दाखवत पण आले. तर खरंच सांगते ना, नाहीतर मग आमचे ना खूप म्हणजे होत असतात, प्रत्येकाच्या घरात भांडणं होतात, पण आमचे पण होत असतात. पण मी काय करू, मला तर खूप जास्त टेन्शन आलं यार. माझ्या बहिणीनं तुम्ही प्लीज मला सांगा, मी तर जॉबला नाही जाऊ शकत नाही, मी घरातनं काय करू शकत, मी करू तर काय करू, म्हणून तर मी चॅनल चालू केला होता. तर त्यात पण माझं थोडंसं असं होतं आहे, मला समजतच नाही की मी काय करू, मला खूप टेन्शन यायला लागलं आता. तर तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा. आता मी चालली, मी जेवण वगैरे करू. हा काय सेटिंग स्प्रे की फिक्सर आहे? काय
Spray, spray fixer.
Fixer आहे. मी काय बोलते, सेटिंग स्प्रे आणि फिक्सरमध्ये काय डिफरंट असतं?
Setting spray in between use करतात आणि फिक्सर एकदम लास्टला, एंडला.
अच्छा, लास्टला. आणि मग हे बघा,
झालं का? तू आलीच नाही बाहेर. चल आता, चल बरं, 100 वाढतील नाही तर.
हा येते येते येते, अरे ये ये येते येते येते.
चल
भैया किती वाजले कानातले?
चल ना लवकर. आयुष्यात बोलो 100 वाढतील.
काउंटरिंग करते. ओ my God. तर मला सगळेजण गाड्या येतात रस्त्यावरती. आता मी रस्त्यावरती जो उभी आहे तर तुम्ही विचार करा की चालले कुठे एवढ्या पावसामध्ये. तुम्ही वातावरण बघू शकता पावसाचं कसं आहे. भरपूर एवढा पाऊस भरलाय ना की खूप पाऊस भरलाय. आणि हे बघा आता मी स्कूटीवर निघाले जायला.
चालव का मग आता तू झाला असेल तर.
नको त्यांच्याशी मला बोलायचं, तू माझ्या ब्लॉगमध्ये मध्ये मध्ये काय पण नको बोलत जाऊ, समजलं ना? मला परत बॅड कमेंट करतील सगळेजण, कुठं माझ्यावर प्रेम करतात ते. तर आहे ना, मला तुम्हाला ना कमेंट आली होती की तू जॉबला कुठं चालले, तू जॉबला कुठं जाते बिते का, तू काय करते. तर मी आता जॉबला नाही चालले. तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर माहिती मी मेकअप आर्टिस्ट आहे. तर माझे ना आता ह्या वीकमध्ये आहेत ना मला खूप सारे ऑर्डर चालू आहेत मेकअपच्या, खूप आहेत. तर त्यासाठी ना मला माझे जे काही प्रोडक्ट मिसिंग आहेत ना, म्हणजे जे आहेत माझ्याकडे, पण मला एक्स्ट्रा प्रोडक्ट जे पाहिजे ना, जे न्यू लॉन्च झालेत ते, त्यासाठी मी चालले प्रोडक्ट घ्यायला. तर पहिले मी प्रोडक्ट घेते, तुम्हाला पण दाखवते मी कुठले प्रोडक्ट लॉन्च केले घेते ते. तर चला तुम्ही माझ्यासोबत. तुमच्या दादाचं तोंड
अरे एवढं पावसात काढला बाहेर घराच्या, तुमच्या झोप
काय झालं मग, बायकोसाठी एवढं नाही करू शकत का?
नाही करू शकत.
ठीक आहे, बघितलं कसं बोलतो, कसं बोलतो बघितलं ना, काय बोलून बोलून अर्थ नाहीये.
मग गाडी शिक ना तू, घे चालव गाडी ब्रो.
आणि तुम्ही हा रस्ता बघा कसं झालाय, एवढा भारी आहे चालवण्यासाठी, एकदम स्मूथ आहे. आणि पावसाचं वातावरण बघा, एवढ्या पावसातून चालले घेऊन. मी का नाही एवढं घेऊन जाऊ शकत नवऱ्याला, घेऊन जाऊ शकते की नाही? चला माझी छत्री बघा तुम्ही, तुम्ही माझ्या छत्रीची हालत बघत असाल, छत्री कशी वाकडी होते पूर्ण.
मी काय रडतो
आणि मस्त मोसम पण भारी आहे आणि म्हणून आपण चाललोय. चला काम पण होते आणि नवऱ्यासोबत फिरायला पण भेटते ना.
मला नाही आवडत फिरायला.
ठीक आहे, नको फिरू. चल ना, प्रोडक्ट घ्यायचे.
का मच्छी गेला जाऊ, चल उरणला आला का?
मच्छी काय मच्छी, मला माझे प्रोडक्ट घेऊ दे.
का
का तुला सांगितलं ना माझी ऑर्डर आहे, नाही आवडत तर जाणार.
जा घेऊन ये जा.
चल तू पण, पैसे तू घेणार आहे, देणार आहे म्हणून मी आले.
मी नाही येणार बाबा, पैसे मारा मला, माझ्याकडे नाही पैसे.
पैसे तू देणार आहे म्हणून आले मी, मी तुला देईन नंतर.
जा जा, मी येतो.
चल चल.
जा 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 जा.
काय एवढं मोठं दुकान आहे तुझं?
हां, मी माहिती आहे ना मुलुंडवरनं घ्यायची, मग आता इथे यायला लागली.
हे घ्या.
माहिती पडलं इथं आहे म्हणून. हा काय आहे, सेटिंग स्प्रे की फिक्सर आहे? काय आहे?
Spray, spray fixer.
Fixer आहे. मी काय बोलते, सेटिंग स्प्रे आणि फिक्सरमध्ये काय डिफरंट असतो?
Setting spray in between use करतात आणि फिक्सर एकदम लास्टला, एंडला.
अच्छा, लास्टला. जसं की आपलं पावडर झाल्यानंतर आपण करू शकतो ना याला?
हा.
करू शकतो ना पावडर सेट करायला लास्टला?
हा फिक्सर आहे, हा एकदम लास्टला आहे.
नाही पण
तो मधला तो
हा हवाय तर तुम्ही करू शकता.
करू शकतो.
हा.
पण याच्याने खरंच ग्रीप भेटते का?
हा, छान आहे.
कारण मी हा आता फर्स्ट टाइम घेते.
छान आहे.
मी याचा रिव्ह्यू तर बघितला, काय काय पॉझिटिव्ह निगेटिव्हच आहे, पण मी विचार केला घेऊन टाकते. चला आता मी ना घेतले प्रोडक्ट, मला अजून प्रोडक्ट घ्यायचे, पण मी ना कन्फ्यूज झाली या टायमाला, माहीत नाही का हा होता सोबत म्हणून वाटतं, कारण हा मला ओरडला होता ना घेऊ नको प्रोडक्ट, जाऊ नको मेकअपला, तर आणणारच नाही.
मला आणत नको जाऊ ना, स्वतः येतं ना स्कूटी चालून मग.
आता मी भाजी घेते आणि मी इथनं उकट दुसरीकडे चालली.
तुझा पोलिसाजवळ माहिती माझ्याशी.
मावशी लिंबू दे 10 रुपयाचा. आणि कैरी कशी?
लोकांवर जळून टाकून
कैरी कशी?
100.
नको. गॅस इथं झालं 750, म्हणजे 730.
किती झालं का इथं? हा, तिकडं
आणि तिकडे झालेले काहीतरी.
चांगला बसलो, आवाज का दिला मला?
काय पेमेंट करायला तुलाच आवाज देणार ना, कोणाला आवाज देणार?
15 मिनिटं उभं होतो इथं, तू आलीच नाही बाहेर. चल आता, चल बरं, 100 वाढतील नाही तर.
हा येते येते येते.
चल
अरे ये ये येते येते येते. भैया किती आलेत कानातले?
चल ना लवकर. आयुष्यात बोले 100 वाढतील.
तू बरोबर बोलला, 100 वाटते.
चल गाडीवर रोडावर ठेवले चायना गाडी.
आणि आणि आतले 250 ना. जाऊ बघायला की नको?
नको चल.
ना घरी आली आणि ना मी तयारी बियारी केली थोडीशी, जेवण वगैरे बनवलं. आणि तुम्हाला मी इथे दाखवते माझे जे पण काही आहेत प्रोडक्ट. हे बघा, याच्यात पण आहेत, अजून भरपूर आहे. मला व्हॅनिटी काढायची आहे, याच्यामध्ये ठेवलेलं आहे सगळं. पण आता मी ना सध्या एक प्रोडक्ट घेतलं नवीन, तर मी त्याचं ना इथं टेस्ट करते माझ्या स्किनवरती की हा नार्सचा, तर मी बघते लावून कसं आहे कसं नाही. आणि बाकीचे बघ इथे सगळ्या मी लिपस्टिक ठेव ठेव, सगळे लिपस्टिक्स टेस्ट केल्या होत्या त्या आहेत इथं. आता मी माझ्या फेसला थोडं लावून बघते कसं काय झालं. चुप बस होती, म्हणजे मला ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवायचंच होतं की मी कसं करते ते इथं. तर तुम्ही ही साईड बघू शकता. इथं मी एकदम ना थोडंसं फाउंडेशन घेतलं हातावरती आणि तो मी ना फक्त ब्रशनी ब्लेंड केला होता. आणि इथं अंडर आईजला मी जास्त कन्सिलर नव्हतं लावला होता. मला फक्त ना याची टेस्टिंग करून बघायची होती या फाउंडेशनची, की हा फाउंडेशन वर्क करतो की नाही. कारण की ना उद्या तर तुम्हाला माहिती आहे माझी मेकअपची ऑर्डर आहे, तुम्हाला माहिती आहे मला खूप इच्छा आहे जायची, मला असं वाटतं काहीतरी केलं पाहिजे. एक तर जॉबला तर मला नाही बोलतायत, मग विचार करते मी की घरातून तर करून बघूया काहीतरी, पण घरातून पण नीट मला रिस्पॉन्स नसतो कुठल्या गोष्टीचा. आणि आता तर मला मेकअपचे ऑर्डर्स वगैरे येतात, कारण की माझे मेकअप चांगले असतात, लोकांना आवडतात पण. तर ह्याच्यामध्ये हा मला बोलतो काय नको करू असं तसं. तुम्ही बघितलं ना, आज पण मी जेव्हा प्रोडक्ट घ्यायला गेलती तर तुम्हाला मी प्रोडक्ट पण दाखवणार. मी 2-4 प्रोडक्ट कोणते घेतले याच्यामध्ये ॲड केले ते. तर ती जी माझी जी उद्याची जी क्लायंट आहे ना, तिचं बेबी शॉवर आहे आणि तिचं ना तिला सेटल लुक पाहिजे खूप. ती बोलते मला जास्त हेवी मेकअप बिकअप नको आहे. तर मी तुम्हाला पण दाखवून देते ना, कारण तुम्हाला पण जर कधी गरज असेल, करायचं असेल, मला नका बोलू, पण तुम्हाला जे मी प्रोडक्ट दाखवीन ते प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता. अगदी स्वतः सेल्फ पण तुम्ही तुमचं करू शकता. याच्या आधी ना मी फक्त ना हे लावले, प्रायमर लावले, मी करेक्टिंग नाही केले. ओके, कारण की करेक्टिंग करायला टाईम नाही आहे म्हणून. पण चांगला आहे हा फाउंडेशन, ह्याचं पण रिझल्ट भारी आहे. बघ, खरंच छान आहे. इथे मी नाही लावले, माझ्या मानेला ना प्रेग्नेन्सीपासून इथं जास्त ना टॅनिंग यायला लागली इथे इथे. पण हा मस्त आहे. तुम्ही तर मला बघितलं असेल, मी हातावर एकदम जस्ट 2 पंप घेतले होते, 2 पण नाही, 2 पंपच घेतले होते, 2पेक्षा पण कमी. म्हणजे जबरदस्त फिनिशिंग आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान वाटते. आता मी याला ना थोडं कपाळावर नाही लावले, थोडं घेते बघा. प्लीज गाईज तुम्ही मला सपोर्ट करा, कारण की मला कळतच नाही की मी काय मिस्टेक करते किंवा काय ते. प्लीज तुम्ही व्लॉग्स वगैरे बघा, मला कमेंट करा चांगल्या चांगल्या आणि पॉझिटिव्हमध्येच ठेवा, म्हणजे जेणेकरून ना मला नाहीतर माझं चॅनल बंद होऊन जाईल. मला हा बोलतोय की तू नको ओपन, नको तू करत जाऊ काय, बस झालं बोलतोय. मग जर मी गेली मी कुठंच दिसणार नाही असं होईल ते. म्हणून मला ॲक्टिव्ह राहायचं आहे. तर प्लीज तुम्हीच करू शकता मला सपोर्ट. याचं काय आता मला काही बोलतात कमेंट करून की तू मग त्याच्या नंतरला गुणगान गाते वगैरे, चांगला वागलं तर काय करायला लागलं, नवरा आहे, नवऱ्याचे गुणगान गायला लागतात ना, नाही गायलं तर कसं त्याला आवडत पण नाही ना माझ्याबद्दल, माझी बायको चांगलंच बोलत नाही असं होतं ते. तर आता मी ना हे तुम्हाला दाखवते सेट करून. पण मला फाउंडेशन आवडला, मस्त आहे, जाम भारी आहे, बेस्ट आहे. माझ्याकडे तुम्हाला जे फाउंडेशन तुम्हाला मी दाखवते बरेच आहेत आपल्याकडं, आता मी आधी खाली ठेवलेत, तर तुम्हाला मी हे दाखवते. माझ्याकडे हा पण आहे फॉरेवरचा, हा पण छान आहे, तुम्ही लावू शकता. हा नार्सचे तर एकदम बेस्ट आहे. त्यानंतरला दुसरा एक आहे माझ्याकडे फॉरेवरचा जो नवीन आलेला आहे, त्याची हायटेड बॉटल आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवेन किंवा उद्या तरी दाखवून देईन. एक मॅकचं आहे. असे 4-5 फाउंडेशन मी व्हॅनिटीमध्ये ठेवते, कारण जसं क्लायंट असेल, जसे क्लायंट पे करतो ना त्या हिशोबाने मी त्यांना मेकअप करते. पण काही काही वेळेला मी करते पण चांगलंसुद्धा देते, ज्याचे बजेट कमी आहे त्यांना पण मी चांगल्यात चांगलंच द्यायचा प्रयत्न करते. असं ते पुढचं करते. इथं ना लिक्विड ब्लश घेतलं आहे आणि मस्त ब्लेंड करते तो. मला ब्लश खूप आवडतो, पण एवढा पण नाही आवडतो तर मला ना जास्त म्हणजे ना आवडतो ब्लश, कारण ब्लशनी भारी वाटतं. जे जे लोकं फेअर आहेत ना त्यांनी ना पिंकवालाच ब्लश लावत जा, लय भारी वाटतं आपल्याला, तो खुलून येतो. आणि सावळ्या स्किनसाठी पण मी तुम्हाला सांगते की डस्की स्किन, सावळी स्किनसाठी पण खूप सारे आहेत ब्लश, असं नाही की त्यांच्यासाठी नाही आहे. बापरे.
मस्त फिनिशिंग आली. आता न्यू एक हे काजळ ॲड केलं माझ्या व्हॅनिटीमध्ये. म्हणजे माझ्याकडे आहेत बरेच सारे असे इंग्लॉटपासून असे बरेचसे ब्रँड आहेत, पण मी विचार केला एक मला पेन्सिलमध्ये घेऊ दे चांगला. मी हा स्विस ब्युटीचा घेतला, तर हा मी बघते कसा लागतोय, तुमच्या समोरच दाखवते लावून. मला ना मिरर लागतो लावताना, जबरदस्त आहे यार, लय भारी लागतो. थांब मी लावून बघते ना. आता तुम्ही बघितलं ना, मी तुम्हाला दाखवलं स्विस ब्युटीचा या काजळ, जो मी लायनर म्हणून ॲज अ लायनर मी यूज केला. एवढा भारी आहे ना, पटकन मस्त काय बोलतात त्याला, तो सेट होतो चांगल्या प्रकारे आणि मर्ज पण होतो आणि लय भारी ब्लेंडिंग होते. तर तुम्हाला हे पण दाखवते. ही पण मी हुडा कलरची लिपस्टिक, लिप लायनर घेतली आज, ॲड केलं म्हणजे माझ्या व्हॅनिटीमध्ये. माझ्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण मी असं विचार तरी पण असं एक मेकअप आर्टिस्ट असतो आपण, किंवा आपण कोणी कोणत्याही फील्डमध्ये असलं तर आपल्याला वाटतं याच्यामध्ये काहीतरी न्यू आपण ॲड केलं पाहिजे. ते ह्या गोष्टी आहेत ह्या. तर मी आहे ना आता लिप लाईन करते आणि ही लिपस्टिक घेतली नवीनवाली, ही पण तुम्हाला लावून दाखवते. कॉन्टरिंग करते. ओ my God, मी कपाळाला कधीच करत नाही, कारण माझं कपाळ ऑलरेडी खूप जास्त छोटं आहे. जे लोक खूप असे फॅटी आहेत, ज्यांचा फेस खूप असा मोठा दिसतो ना, त्यांनी ना नक्की कॉन्टोरिंग करत जा. मी वरच्या साईडला ब्लेंड करते, ब्लेंड करून तुम्हाला दाखवते. बघू शकता कसं वाटते फेस इथून, कारण इथली मी ब्लेंडिंग केलेली आहे, अशी वरच्या साईडला करायची. जर तुमचा फेस असा झाला असेल तर, जसं माझा झालं थोडंसं वेट वाढल्यामुळे, आता इथलं करायचं. तुम्ही माझा मेकअप बघू शकता. मी इथं नाही कोणती लूज पावडर लावले किंवा नाही मी इथं कोणता कॉम्पॅक्ट लावला आहे किंवा काय नाही, फक्त जस्ट मी फाउंडेशन जे तुम्हाला दाखवलं नार्सचं, ते मी फाउंडेशन इथं लावलं आहे, लिपस्टिक लावली, काजळ लावलं, जो काजळ मी तुम्हाला सांगितलं मी आता स्विस ब्युटीचा याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता मी ना एक हे घेतलं आहे, ग्रीप स्प्रे घेतलं आहे. आपण हा ट्राय करूया. मला हा ट्राय करायचा होता की याच्याने खरोखर इफेक्ट चांगला येतो की नाही येत, कारण नुसता हा ॲज अ टाइमपास म्हणून आहे, तर मला हा बघायचा आहे. तर आपण घेतला परफेक्टचा आपला म्हणजे रिकॉर्डचा आपला घेतला ग्रीप स्प्रे घेतला आपण, तर तो आपण बघू याच्याने मेकअप किती वेळ होल्ड होतोय की नाही. मारते मी आता. ओके, माझ्या फेसवरती बंद करते सगळं. वास तर थोडासा मला बघायचं हा कसा सेट करतोय माझ्या मेकअपला, नक्की लॉंग लास्टिंग करतोय की काय करतोय. ओके, नाही निघत ते मेकअप आत्ता पण ओला असताना पण. त्याला ड्राय करून तुम्हाला दाखवते. ह्या जो फिक्सर आहे जो मी मारून घेतला आणि मला असं 10 ते 15 मिनटं झाले, मस्तपैकी सगळं सेट झालं आणि जरा पण काही हालत नाही आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं मी याच्यावरती काय पावडर वगैरे काय नाही लावलं, कॉम्पॅक्ट पण लावलं आहे. तर तुम्हाला पण जर हा ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला याची लिंक देईन.
तुम्ही नाही तर तुम्ही डायरेक्टली सर्च करून पण घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा इझी पटापट मेकअपचा लुक, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर एकदम मी झाला जर फुल ब्राईट करून दाखवलं असं ना ब्रायडलमध्ये म्हणजे करून, तर मग त्याच्यामध्ये काजळ वगैरे, मस्करा, आयलॅशेस वगैरे सगळ्या गोष्टी आल्या असत्या, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे सगळं आलं असतं. पण आपण हा एकदम शॉर्टकट केलं, आपण जस्ट ट्राय करून बघितले प्रोडक्ट वर्क करतात की नाही चांगले हे, तर झाले मस्त वाटते. बघा का तुम्हाला कसं वाटतं, मला नक्की कमेंट करा. हे बघा, खरंच मी अगोदर अशी कोणाची व्हिडिओ बघायची तेव्हा मला वाटायचं की हे खोटं बोलतात, पण नाही. पण आपण जेव्हा एखादी गोष्ट चांगले प्रोडक्ट यूज करतो, कशी ती स्टेप बाय स्टेप फॉलो करतो, तेव्हा तो मेकअप छान होतो. आणि हा जर मेकअप जर तुम्हाला एकदम असा फ्लॉलेस पाहिजे असेल तुम्हाला, तर हेअर रिमूव्ह करत जा आपल्या फेसवरचे. तर आता माझा मेकअप पण करून झालेला आहे. तर तुम्हाला मला एवढंच सांगायचं होतं की मी खरं सांगते ना, आम्ही नाटक वगैरे मी काहीच करत नाही आहे. मी एकदम जे रिअल आहे तेच तुम्हाला तुमच्यासमोर प्रेझेंट करत आले आणि तुम्हाला दाखवत पण आले. तर खरंच सांगते ना, नाहीतर मग आमचे ना खूप म्हणजे होत असतात, प्रत्येकाच्या घरात भांडणं होतात, पण आमचे पण होत असतात. पण मी काय करू, मला तर खूप जास्त टेन्शन आलं यार. माझ्या बहिणीनं तुम्ही प्लीज मला सांगा, मी तर जॉबला नाही जाऊ शकत नाही, मी घरातनं काय करू शकत, मी करू तर काय करू, म्हणून तर मी चॅनल चालू केला होता. तर त्यात पण माझं थोडंसं असं होतंय, मला समजतच नाही की मी काय करू, मला खूप टेन्शन यायला लागलं आता. तर तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा. आता मी चालली, मी जेवण वगैरे करून हे सगळं करायला घेतलं आणि बोली करता करता तुम्हाला दाखवते पण. आणि आता चालले मी घरातली कामं करायला, म्हणजेच भांडी घासायला चालले. हा पसारा आवरते सगळं, हे व्हॅनिटी उद्यासाठी भरून ठेवते आणि उद्या माझी ऑर्डर आहे. त्याच्यानंतर वीकमध्ये मला 3-4 अशा ऑर्डर आहेत चांगल्या, या वीकमध्ये भरपूर आहेत. तर तुम्ही मला खरंच असंच प्रेम द्या आणि खूप खूप सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप मला जास्त गरज आहे, जेणेकरून मी काहीतरी करेन आणि मी माझ्यासारखे अजून असे काहीतरी लेडीज ज्या असेल त्यांना मी मोटिवेट करेन. तर प्लीज चांगली कमेंट करा आणि सपोर्ट करा. बाय.